मित्रांनो बघा हरिण बघा. ए, ए.
टप टप.
दिलं काय?
दिलंय ते.
कुठे दिलं?
निंबोऱ्याला दिलंय.
निंबूरा दिला. केवढा दिलं?
17,000 दिले.
17 दिला का? ओके मित्रांनो, निंबूरवाल्याने दिले 17,000. याला दूध पाजावं लागेल का?
नाही, दूध नाही पाहणार.
नाही का? जर कोणाला शहर साडे बनास तू पाजेल ना.
ओरिजिनल वस्तू एकदम. हा, तुम्हाला हे सांगत होते बाजू दिलं ते फोनमध्ये देऊन टाकलं ते. बेळगावच्या गोल्याने गेलो ते, त्याला काही दिलं नाही, यांनी पैसे मारून दिले, अजून दिले.
मस्त वासरू एकदम.
17 को दिले.
किती वासरू आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे 14-15 वाजता.
14-15 आहे का? ये
हे चालू गाडीचे वासरे आता.
हे चालू गाडीची आहे का? काय सांगता यांचं?
21 सांगायचं, 15,000 देऊन टाकू याला.
15 देऊन टाक. मित्रांनो 21 सांगायचं, 15 द्यायचे. त्याच्यानंतर इकडे
काय बरं सोड रे यांना दोघींना. संदीप बुक रे.
मित्रांनो आता ही जोड सोडून दाखवतोय. आता इथून पुढे सीझन जे असणार आहे वासरांचा असेल. <laughs> क्या बात आहे.
त्यांचे 51 सांगायचे, 51 सांगायचे.
जोडीचे 51 का घ्यायचे?
घ्यायचं आला गिऱ्हाईक तर देऊन टाकू, कमी जास्त करू. चांगले वासरे आहे. फुल करंटवाले वासरे आहे.
आले आले. ओके. अरे तिकडं इकडं इकडं.
इकडं इकडं मालक येतो फक्त युट्यूबवाला आहे.
<laughs>
चांगले वासरे दाखवतात हे.
हो वासर काढ घे.
सांभाळ बी कमी त्यांना.
हा
यार काही गलत
बोला चालू अण्णा बोल.
हा
51 घ्यायचं.
घ्यायचं बोल रे.
हा
30,000. हा
बरं 50ला
घ्यायचं बोल. 35ला.
घेतो केवढ्याला बोल, घ्यायचा अंदाज
तू बोल डायरेक्ट शेवट. आता मी 5-5 हजार वाढवू राहिलो मी.
5-5 हजार वाढवलं, पण नेमकं बोललं तर यावर बी होईन का रे बघा दादा. घेतो एवढ्याला बोल.
बोल रे असं पुढं.
बरं वाजता बाकी बाकी घेतो केवढ्याला बोल घ्यायचे अंतर. अरे बघ आता.
बोला काय.
अरे दोन शब्द द्यावर होत नाही घ्यायचं, बोल केवढ्याला घेतो सर. बरं 45 घेतो केवढ्याला बोल. वासर ओरिजिनल करण वाले वासर सकाळी रात्र उतरेल का रागाचा.
हा
36,000ला मागितलं.
36 मागितले,
45 सांगतो.
45 सांगता.
पाच सगळे दोन ते तिकडं
देखलो पहिले पुन्हा.
36 मागले तो.
बोल ना काय करतो बोल.
बोललो मी तुला द्यायला असं नाही मागितलं.
पर 44,000 36ला 35ला नाही, 36ला मग दोघा 44 सांगितलं पाय.
चालेल, ठीक आहे.
चांगले वासर करंटवाले.
ओके, हे इकडे भाऊ याचा
सोड रे नाला.
<laughs>
उठ रे उठ मोरकी थोडा मोरकी थोडा.
ये चला मी ठीक.
हे बी टॉप वासर आहे.
हे भेटू आपले. काय पर जोडीची?
यांचे 65 सांगायचे,
जोडीचे 65 सांगायचे.
येणाऱ्याला कमी जास्त करून टाकायचे.
ओके. किती महिन्याचे असतील?
ते काय एक एक वर्ष जास्त आहे.
एक एक वर्षाचे असतील का? चालतंय. वासर मस्त आणले तुम्ही. इकडे ये.
यांचे 55 सांगायचे, 45ला देऊन टाकू.
यांचे 45 देऊन टाकतो. हे हे काय लंब आहे हो?
यांचे 65 सांगायचे, 51 द्यायचे. लंबे वासर आहे.
हां, किती सांगायचे, किती द्यायचे?
55 सांगायचे, 51ला देऊन टाकायचे.
ओके, चालेल. कधी येते आपली गाडी?
आपली गाडी शनिवारी येते सकाळीच 4-5 वाजता रायबागवरून.
शनिवारी सकाळी. कुठून? रायबागवरून. चालेल. कुठले? बाहेरचे का? काय किंमत सांगितली वासरांची? घेतले का तुम्ही? अच्छा, केवढा घेतले
हे 47,000 म्हणजे 47.5.
तुम्ही? दिले 47 दिले का? ओके. कुठं घेणारे बाहेरचे? काय नाव तुमचं? बापू. अच्छा, कोळी. मित्रांनो, 47,000ला हे दोन वास.
सहा वासरं होते, सहा मध्ये एकच राहिलं.
हां, एकच राहिला आता.
हा,
अच्छा, बाकी कशी दिले म्हणजे काय भावाने दिले ते?
दोन 52ला दिले, यांना 47ला दिले.
हां,
ते एक वासरू 38,000 रुपयाला दिले तिकडचं आणि एक वासरू राहिलं अजून.
हे बाकी का?
हा, हे बाकी आहे, ते एक बाकी आहे.
दोन बाकी अजून.
हा,
अच्छा, याचं काय सांगता?
याचं सांगायला 41,000 आहे.
41 आहे.
हा, सौदाला इकडे तिकडे होऊन जाईल.
ओके. दाताला?
दाताला आता ते त्याचं सांगायला 51,000 आहे, पण सौदा तिकडे तिकडे होऊ शकते.
आता त्याचं काय सांगता? हो हो जाईल. ओके. अजून कोणतं दिलं?
गेले ते दोन.
गेले का?
हो, हा, हे एक दिले बा.
चालतं, ठीक आहे. कुठलं?
हे हे तिकडे दिले अंमळनेरकडं, कोळपिपरी आहे का?
कोळपिपरी, हां.
हा, तिकडे दिले. आता हे दिले ते घ्या.
तिकडे दिलं का? केवढं दिले?
हे 38,000 रुपये.
38 दिलं. ओके, आजच ती बी हां.
हा, जाते.
चालतंय. कधी आणली ती गाडी?
हे सोमवारी गाडी आणली त्या.
सोमवारी आणली ती. ओके, आता या सोमवारी पण गाडी येईल का?
हा, दर सोमवारी गाडी आणतो.
वासरांचीच?
हा, वासरांची, आधात वासरांचा.
चालेल चालेल, ठीक आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे गजानन शर्यतीसाठी गजानन भाऊचा मोबाईल नंबर दिलेला आहे.
शर्तीसाठी स्पेशल.
घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करायचा. स्पेशल खिल्लार, खिल्लार स्पेशल.
स्पेशल खिल्लारसाठी.
हो. मित्रांनो, अण्णा चौधरी यांच्या दावणीवरतीच आपण सध्या वासरांचा सीझन जोरात आहे, बैलांचा सीझन आवरला गेलेलं आहे. आता हे दोन दाते का चार दाते विचारू आपण यांना. वाटत दोन दाते, दोन दाते ना? दिलं का शेटी?
चालू आहे साहेब.
चालू आहे का? चालू.
दोनच दोनच जाते. तो नातला कच्चा आहे.
नातला कच्चा आहे का? ओके. काय बरं अण्णा शेट्याचं
सांगा तरी 50,000, 50,000 रुपये, 55,000.
सांगायला? 55. मित्रांनो, सांगायला 55 आहे, दोनच दात आहे, बाकी 100,000 कमी होईल.
हो हो हो.
किती अण्णा आज?
मी काय म्हणतो, नागपूर थांबवलं थांब.
किती आपल्याकडे आज?
नाही आहे ना, 8-9 आहे ना.
8-9 आहे का? हां, एक राहिला का?
फक्त एक राहिला फक्त बस.
आज राहिला का? चालेल, ठीक आहे. घ्या. कोणते दिले जाऊ बघू द्या. दोन दिले का?
काय भाई आता या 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 तुम्ही या. फोन द्यावा.
मित्रांनो, हे दोन वास्त्र दिलेले आहेत. आता कुठे दिले ते विचारू आपण. या समोर.
कोण ना तुम्हाला?
कुठले तुम्ही?
चिचेवाडा.
हा, चिच्चेवाटा, तालुका, जिल्हा गोंदिया जिल्हा.
चिचेवाडा. देवरी, गोंदिया.
अच्छा, किती किलोमीटर इथून आता?
450, 500, 600, 700.
जास्तील
साहेब, ती जोड दिली आहे आपल्याला एक.
700 किलोमीटर.
700 किलोमीटर. जोडची जोड दिली का?
हो, जोड दिली.
केवढ्यात दिली?
25,000 दिली, 25,000, 85,000.
85ला. मित्रांनो, 85ला जोड दिली. दाताला दोन दोन आहेत का?
नावावर आले ते दोन दोन दहा साहेब.
दोन दोन दहा दे.
हो, ते दोन दोन दहा ते ते आपण नावावर आले होते साहेब.
हो,
त्यांनी काल काल त्यांनी फोन केला आपल्याला, येऊ का या म्हणून साहेब, 8-10 वाजता आले नाही आपू.
हा, अच्छा अच्छा,
त्यांचा व्यवहार रोखतोच राहतो.
रोखचोक व्यवहार. मित्रांनो, भंडारा गोंदिया जिल्ह्यात चाललं आहे. चालतं, ठीक आहे. काय नाव?
चिंतामण घासले, चिचेवाडा.
चिंतामण घासले, चिचे वाटा. मित्रांनो, या वासराचा पण सौदा झालेला आहे. खिल्लार आदत. हो, घेणार कुठले भाऊ? गोंदेगावचे. केवढ्यात घेतला? 30,000ला. मित्रांनो, 30,000ला बघा वस्तू दिली. एका नंबर समाधान भाऊ चौधरी यांनी. घ्या ना थोडं पुढे घ्या, बघू द्या थोडं कसं आहे पब्लिकला पण. 30,000ला काय वस्तू दिली असं
अरे सेना राजू.
घ्यावा ते. मित्रांनो, मस्त मोठं वासरू 30,000मध्ये. फक्त आता सराव लावायचं काम आहे. वासरू एक नंबर. गोंदेगाववाले आहेत घेणारे. शर्यतीसाठी का भाऊ? वा वा, वस्तू घेतले.
क्या बात आहे. काय भाऊ, तुमचं नाव काय? सोनू नेरप्रकार कोणते गाव? चालेल भैया. भाऊ, आज किती वासरे आपल्याकडे?
वासर म्हणल्यानंतर काय नाही, 14-15 वाजता.
14-15 वासरे का?
हा, बाकीचे 4-5 दिले.
4-5 दिले का? जे जे दिले त्या दाखवून द्या. आहेत का इथं घेऊन घेऊ?
ते काय मग आहे ना, ते दोन तिकडचे निळे.
अच्छा, निडे का? समाधान भाऊ, हे सांगा ना, दिले का?
ते निळे दिली.
मित्रांनो, हे निडे दिले. ये आले का? कोणते ते दाखवले मी. अच्छा, ते दिले, ते दाखवले मी. ये दाताला दोन दात.
दुधात
काय सांगतात?
त्याचे 51.
51 का? मित्रांनो, आता हे वास्त्र सोडून दाखवलं तुम्हाला. आदत आहे. <laughs> वरून घेऊन चाललं, गेलं गेलं तिकडे गेलं. आवरला जाणार आणि ते दोन जणांनी धरायला पाहिजे त्याला. ए ऋषी, घे बाई, घे तू, तू त्याला घे, तुझ्याकडनं आवारात देईल ते. मित्रांनो, ऋषीबाई एकदम कसगाव डिपॉझिट. दोन ये. <laughs> नाना भो, नाना भो. <laughs> मित्रांनो, आता गेलं, आता गेलं, <laughs> गेलं गेलं. आणलं मित्रांनो धरून त्याला. आता पडला थोडा ढिल्ला. मित्रांनो, समाधान भाऊ चौधरी यांच्याकडे तुम्हाला 12ही महिने वासरं पाहायला भेटेल. म्हैसूर असेल किंवा मग खिल्लार असतील, सगळे वासरं तुम्हाला पाहायला भेटेल. भाऊ, काय ऑफर आहे समाधान भाऊ?
ते काय चालू आहे ना?
याचं चालू आहे का?
यावर होईल.
याच्यात चालू आहे ना आमच्याकडे.
या इकडे.
हो.
लक्ष्मी, ते फक्त मना शब्द आले काही.
हे पाय लगेच म्हणजे विषय नाही, डायरेक्ट लाईव्ह.
मना शब्द आले चालणार नाही.
फक्त 2000 घाटा राहू द्या, नाही तर काही काही राहू द्या, काही विषय नाही डायरेक्ट.
काय चेतन नाना?
आणि फक्त व्यवहार करी मोकळं व्हा आज, फक्त व्यवहार करी मोकळं व्हा आज.
बाय.
दात देखील आहे पहिले.
जाते अजून लई लय बारीक जाते अजून.
अरे मी आली नाही ना दृश्या. काय उघड करा मग, काय मजा म्हणते कसं गच्चा होईल.
नीट टाका
अरे मग लोक
या असं म्हणे,
ना.
ऐकू दे ना.
मग त्यातले म्हणतं का हो, ते असं दिनं मग ऐकू दे म्हण, तसंच म्हण राहणार.
जाऊ दे हा ना.
हा ना, हा ना, बरोबर आहे हो. द्या सोडा 32,000.
दिलं कसं? 32ला का? अच्छा, या समोर.
तुषार या बैल पण आहे तुषार.
मित्रांनो, हे बघा, दिलं 32ला. कुठले घेणार आहे? कुठे गेले? या करमुडवाले ऋषी आहे का?
हा, आम्ही.
तुम्ही घेतला का 32ला?
हा.
हो, चालेल, ठीक आहे.
ते आडा काढल्या.
मित्रांनो, शर्यतीसाठी चाललंय हे. आता बघा, ही धावण आहे, ही धावण सगळी मित्रांनो. आता फक्त त्याला सराव पाडायचं काम आहे. वासरू मस्त आहे, मोठं आहे, खिल्लार आहे. ऋषा, करमुडमध्ये सगळे खिल्लारच आहे का?
हा, करमुळे सर्व किलो.
हा, किती बैल आहे खिल्लार पडणार आहे?
कमीत कमी 30 टॉपचे धरून बटाय वासरू उसरू धरून.
30 बैल आहे. हा, सगळं धरून का?
हा, नंबराचे मोजून 10 बैल इथे.
नंबरातले किती? 10 बैल येतील का?
भद्रा आहे, कन्या आहे, पिस्तूल आहे, SP आहे, लक्ष आहे आपण आहे ते हिरामा कन्या आहे, मद्रास मा म्हैसूर मा भद्रा आहे, पिस्तूल आहे, SP आहे.
हा, SP हे खिल्लार आहे का म्हैसूर पण आहे? खिल्लार का नाही? बदर आहे. हां, अच्छा,
हा, एक शेम बकासूर आहे लक्ष.
हा का?
मग कोणाच्या पण गाडी खारची गाडी असली तर कोणाची ठेवायची.
हा का?
आपल्या पाशी वासरू बिनजोडला
हां हां
चार चार पाच वासरू आपल्या पाशीच आहे बिनजोड.
हां,
एक एक.
एक घेतला का? कोणी घेतला?
अहो 32,000ला गेला खारी माती म्हणून.
खारी माटी म्हणून.
हा बैल पळता फक्त खारी माती अरे.
हा
अहो 3.5 लाख रुपयाला त्यांनी मागितलं होता पुण्यावाल्यांनी, पण त्याने पुण्यात बैल द्यायचा नाही.
हा हा,
अहो गोडात बैल 32,000 रुपयाला घेतला उद्या कसगाव पाटी खेळासाठी.
कसगाव पाटी गेला सारखे.
हा 32,000ला.
कोणी घेतला?
32 32
दिना घेणार आहे कोण आहे पण?
घेणार रे भाऊ पैलवान.
कुठले हो? शिंदे कोडगाव. नाव?
ते बाच्यांसाठी आज फ्री फक्त लकी ड्रॉ आज.
तुम्ही दिना पहिलं लाग
नाही गुगल परत 35,000ला.
किती? दोन आहे का चार आहे?
तिसरा लागले
तिसरा जाते. कोणत्या बाजून पडतो? हातून बाहेरून?
ते मध्ये घोडे आले आता ते.
कोण आहे? डावी उजवी तुम्ही? अच्छा,
आता ते खरं का खोटं ते त्यांच्या फक्त आपलं
पण तुम्ही का नाही खारी माटी म्हणली ना त्यांनी, खारी माटी म्हणली, विषय संपला ना.
खारी माती शूटिंग जाऊन खारी माती शूटिंग त्यांनी आपल्याला बैला बैलातली शूटिंग झुपलेला आहे.
बरं, हो हो, चला आपले दावण दाखवा.
घोडा
आपला दावण कोण नाही,
दाणे काही दोन जण करा डायरेक्ट यावर.
दोनच आहे, चालतंय. मित्रांनो, हे दोन वासर आहेत त्यांच्या दावणीवरती. हे बघा, नाही ते पुढचे हे नाही, त्याच्या पुढचे तिकडे दिसणार नाही इथून.
गावठी गोळे आहेत. या पुढे या.
पुढे शेतकरी बोल रे.
कुठले तुम्ही? बोर्ड रे. अच्छा, दाताला किती? चार चार आहे काही?
दोन दोन.
दोन दोन आहे का? वा वा. मित्रांनो, दाताला दोन दोन आहे. गावठी गोरे आहेत. हाईट कमी होती त्यांची. काय किंमत सांगता जोडीची?
45.
45. लागली का बाजारात काही मागणी माता?
मागणी.
कितीची पर्यंत मागताय?
30 पर्यंत मागतो.
30 पर्यंत. काय अपेक्षा आपली फायनल? फायनल काय अपेक्षा?
38, 35, 36.
हां, 35-36ची. मोबाईल नंबर सांगा.
नंबर नाही आता.
नंबर नाही. गाव बोर्ड रे म्हणले. तुमचं नाव काय म्हणले?
सुखदेव राठोड.
सुखदेव राठोड, तालुका चाळीसगाव. मित्रांनो, त्यांचं नाव दिलं आहे, फोटो वगैरे आहे त्यांचा. तुम्हाला वासरं आवडले असतील तर तुम्ही घरी जाऊन खरेदी करू शकता. मोबाईल नंबर नाही आहे. गाव बोर्डरे, तालुका चाळीसगाव आहे. भाऊ कुठले? वागलं, हातलं वागलं. काय किंमत सांगता? 22,000. मित्रांनो, 22,000 रुपये किंमत आहे हातल्या वागल्याची. आता ते लागली बाजारात काही मागणी?
हा, लागेल.
कितीची मागली?
18,000.
18ची. आपली अपेक्षा मग?
करून टाकू इकडे ते.
इकडे तिकडे करून टाकशा. Round figure. Mobile number?
93.
हां, 9309 208924.
9309. 208924.
भाऊ, तुमचं नाव?
सचिन पवार.
सचिन पवार. आतलं वागलं. मित्रांनो, वासर बघा. शेतकरी का? कुठलं गाव? वागल्याचे, एकाच गावाचे. आदत आहे का दोनदा ते? आदत. काय किंमत सांगता? 45. लागली बाजारात काही मागणी? नाही अजून. Mobile number?
8625.
8625.
812475.
812475. काय नाव?
संदीप पवार.
संदीप पवार. कुठले तुम्ही?
बालूर बालूर बालूर.
कुठं आलं बालूर?
नांदगाव.
नांदगाव पाशी. दोघी वासरे एक तुमचे आहे का?
हा.
काय किंमत सांगते इकडचे सफेदचं?
सफेदचे सांगितले 55,000.
आणि तिकडच्याचे?
तिकडचे 60,000.
तिकडचे 60. आदत आहे का दोघी?
हा.
मित्रांनो, याचं 55, याचं 60. गरीब आहेत का? चालतंय का छकड्याला?
सगळ्याला चाललंय.
चालतंय का? लागली बाजारात काही मागणी? मागणी लागली काही?
मागणी नाही लागली आज.
नाही का अजून? अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
9359.
9359.
401329.
401329. तुमचं नाव?
रामदास आनंद सोनवणे.
रामदास आनंद सोनवणे. काय सांगताय वासराचं?
याचे 35,000 सांगायचे, 31 घ्यायचे.
31 घ्यायचे फायनल फायनल.
याचे 51 सांगायचे, 41 घ्यायचे.
41. दोघे आदत आहे का?
दोघं आता ते याला झोपून देऊ. कोणता कोण आहे बरोबर?
याला झोपून दिशाल?
त्यालाही झोपून देतात, काय अडचण नाही.
त्याला झोपून दिशाल का? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9890. 55 553699.
9890. 553699.
हो.
काय नाव?
परला दागोणे.
परला दागोने, चाळीसगाव.
चालेल.
वासर बघा दोघी मस्त वासर काढले, घेतले आपले मित्र घेणार आहे. आपण नाव गाव सगळं विचारून तुम्हाला सांगू तरी तसं. असं घ्या ना थोडं मागे घ्या ना थोडं. जोडा दिसत ना, जोडा एक नंबर काढला तुम्ही. केवढ्यात घेतले?
40,000.
40,000 घेतले. अरे वा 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 वा. मित्रांनो 40,000 घेतले. कोणाकडनं घेतले? अनवर शेटकडनं घेतले. वा वा, मस्त घेतले मित्रांनो. 40,000मध्ये बघा भारी वस्त्र घेतले. तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा.
दीपक बांबरे.
दीपक बांबरे,
आम्ही मालेगाव पोहण्याचे.
मालेगाव पवाने. अच्छा, तुम्ही घेऊन जा.
मी घेऊन दिले.
ओके. हो, चॅनल आहे खानदेशी फार्मर.
अरे आकाश बरं चॅनल सर्व जुना चॅनल.
चालेल, ठीक घ्या. हो मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला वासरांवरती दाखवणार आहे. मग ते गावठी असेल काय भैया? 2 मिनटं. आता हे दिसतंय गावठी, गावरान वासर दिसतंय. कुठलं गाव? लोंढ्याचे. काय किंमत याची? 35,000. दाताला दोन दात केला का? मित्रांनो दोन दात झालाय, 35,000 रुपये किंमत सांगताय. झुपलाय का गाड्या बिड्याला काही? चालतंय का? छकड्याला चालू आहे का? चाललाय मित्रांनो तो दादा, काय हरकत नाही. चला अजून तुम्हाला दाखवतो. इकडे बघा असे पण दिसतंय, पण तिथे कोण दिसत नाहीये.